संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादला आहे आणि दंगल होते नागपूरला. आता नागपूरची दंगल भडकवण्यामागे कोण आहे, कोणत्या संघटना आहेत, काय त्यांना आवश्यकता होती? रमजानचा महिना सुरू असताना सकाळी चार वाजतापासून गरीब समाजाची लोकं, मुस्लिम समाजाची लोकं त्यांच्या उपवासामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतात. अशा वेळी अशा काही दंगली भडकवणे आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण खराब करणे हे प्रकार महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. आणि आंदोलन करणाऱ्यांनी कबरीऐवजी शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर जर आंदोलन केलं असतं तर त्यांचं स्वागत केलं असतं. आणि ज्या लोकांनी ही दंगल भडकवली त्यांना माझा थेट सवाल आहे की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले, त्यावेळी ही लोकं कुठं होती? छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकरवी संभाजीराजांचे हालहाल करून त्यांना मारल्या गेलं, हा आपण इतिहास जरी बघितला हे वास्तव आहे. पण अलीकडच्या काळात मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची सुद्धा हत्या करून मारेकरी हसत होते आणि त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. एक आरोपी अद्यापही मोकाट आहे, कृष्णा आंधळे नावाचा, तो पकडण्याकरता जर तुम्ही आंदोलन केलं असतं तर तुमचं स्वागत केलं असतं. याच्याही पुढे जाऊन सांगतो, परभणीमध्ये एक पाथरवट समाजाच्या विद्यार्थ्याची सूर्यवंशी ज्या प्रकारे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याच्या चौकशीकरता आंदोलन केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो. शेतकऱ्यांच्या मालाचे भाव गडगडले किंवा काल नागरगोजे नावाचे सरपंच शिक्षक यांनी मला वाटतं अठरा वर्षापासून त्यांना पगार भेटत नाही, त्याकरता सुसाईड नोट तीन वर्षाच्या मुलीला लिहिली, त्यावेळेस तुमच्या भावना का नाही दुखल्या, त्यावेळेस तुम्हाला वाईट का नाही वाटलं? तीन पानाचं पत्र लिहून एका शेतकऱ्यांनी बुलढाण्यामध्ये आत्महत्या केली, तो विषय महत्त्वाचा नव्हता का? म्हणजे अशा विषयाला बगल देण्याकरता, आणि आज तर सभागृहाचं कामकाजच औरंगजेब आणि दंगलीवर बंद पडेल, म्हणजे पंधरा दिवसात सभागृहात एकही चर्चेला मुद्दा शेतकऱ्यांचा न येणं हे मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि इथून पुढे आता राहिलेलं जे काही अधिवेशन असेल त्यात तर निदान शेतकऱ्यांबद्दल बोला. नागपूरची दंगल ही महाराष्ट्राला परवडणारी नाही. आरोपी मोकाट आहेत, आरोपींना शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. इथं तर प्रशांत कोरटकरच पोलिसांच्या संपर्कात असल्याचं काल कळतं. म्हणजे एखादा असा आरोपी, एखादा असा देशद्रोही जो शिवरायांबद्दल अपशब्द वापरतो आणि जे दंगलखोर आहेत ना त्यांना माझं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीचं संवर्धन त्या लोकांनी काही केलं असेल तर दुसरीकडे हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता, शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचाडजवळ आहे, त्याकरता का नाही पुढाकार घेतला? काल परवा एका टीव्ही चॅनलनी माहुली संगम येथील छत्रपती ताराराणीची जी काही उपेक्षा आहे ती दाखवली, त्या डेव्हलपमेंट करता या संघटनेने का पुढाकार घेतला नाही? राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांची समाधी आहे, त्या डेव्हलपमेंट करता का पुढाकार घेतला नाही? थडगं कायम राहावं आणि त्याबद्दल त्याचं उदात्तीकरण होऊ नये अशी अनेकांची भूमिका महाराष्ट्रामधली आहे.
मिटकरी साहेब, तुमचा आरोप नेमका कोणावर आहे?
तीनशे
तुम्ही कोणावर आरोप करताय?
माझं पूर्ण माझं पूर्ण होऊ द्या. तीनशे वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे तो इतिहास आत्ता शेतकरी संकटात असताना अशा प्रकारे कबर उकळून टाकण्याच्या वल्गना करणं हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. आता राहिला तुमचा प्रश्न, ज्या संघटनांनी ह्या दंगली घडवल्या, ज्यांनी त्या मजारवरची चादर काढली, कोणी गाळ्या जाळल्या, कोणी मुसलमानांच्या घरात जाऊन तलवार घेऊन जातंय, आणि मग साहजिक आहे एका गटाकडून प्रतिक्रिया आली तर दुसऱ्या गटाकडून प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की अशा घडीला ज्यावेळेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरील शेतकऱ्यांवर महाराष्ट्रातील मोठं संकट असताना अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणं हे अशोभनीय आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, हे साधारण ठरलेलं वाक्य सर्वच जण म्हणतात की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अरे पण तो कृष्णा आंधळे अजून सापडत नाही आणि हे दोषी कधी सापडतील? माझा प्रश्न सरकारलाच आहे, सरकारमध्ये असताना ह्या दंगली भडकतात कशा? का आपलं लक्ष नाही याच्यावर? सरकार म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र राहिला पाहिजे. आणि जर अशा प्रकारच्या दंगली भडकत असतील तर ज्या कोणत्या संघटना असतील, जे कोणी भडकवत असेल त्यांच्यावर तात्काळ बंदी आणा, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी माझी सरकारला आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक या सगळ्या म्हणजे बीडमधले हत्याकांड असो किंवा राज्यातली बाकीची शेतकऱ्यांची परिस्थिती असो, या मुद्द्यांकडून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून असल्या पद्धतीच्या दंगली हे सरकार घडवतं.
विरोधकांचा निशाणा सरकारवर असणं ही विरोधी पक्षाची भूमिका, त्यांना लखलाभ. मी सरकारमध्ये आहे, पण माझा सरकारला सवाल हाच आहे की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही? हे परवडणारे नाही आहेत. मग काय होतं, मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं. मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राची महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत नाही.
नितेश राणे सातत्याने स्टेटमेंट करत आलेले आहेत, कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एक प्रकारे त्यांचे काही स्टेटमेंट होते. या सगळ्याचा परिपाक आहे का की आता हे सर्व दंगली उठवायला सुरुवात झाली?
हे बघा, त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत. आता त्या स्टेटमेंटबद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे. परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते. मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो, म्हणजे अतुल भातखळकर आणि राणे साहेबांना, की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय.
तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी. तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही. रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केलाय. त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही.
नितेश राणेंवरती देखील आवर घातला पाहिजे का मग ज्या प्रकारे ते?
म्हणून सर्वांनीच, सरकारमधले मंत्री असो, विरोधी पक्षातले नेते असो, यांची जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राच्या सदरामध्ये आहोत. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यांनी कुठलंही एखादं सरकार स्थापन झालं, मग ते महाविकास आघाडीचं होतं, आता महायुतीचं सरकार आहे, पण या सरकारमध्ये सर्व धर्माला राहण्याचा अधिकार आहे की नाही? हिंदूंना राहण्याचा अधिकार आहे, तसं मुस्लिमांना आहे, ख्रिश्चनांना आहे. हिंदूंच्या होळींवर तर कधी मुस्लिमांनी अटॅक नाही केला. आणि आता जे काही शेवटी का असते, आतंकवादाला आणि आरोपीला जात नसते. साध्वी प्रज्ञाचं उदाहरण ताजं आहे मालेगावमधलं. ते काय ते काय हिंदू होते की मुस्लिम होता हा प्रश्न नाही, पण ज्या पद्धतीचे बॉम्बस्फोटाचे खटले निकाली लागायला सुरुवात झाली किंवा समोर नावं यायला लागली, यामध्ये हिंदू मुस्लिम विषय येत नाही. विषय येतो महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी, त्याकरता मंत्र्यांनी सुद्धा आमदारांनी सुद्धा जबाबदारीनं बोललं पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये.
तर भाजपच्या एका अ, खासदाराने एक वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदी हे अधिका पूर्वीच्या ह्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज होते.
हो, हे पूर्वी ज पूर्व जन्मामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते असं त्यांनी
कसं पाहता तुम्ही मानसी?
तुलना केली आहे महाराजांसोबत त्या
प्रदीप पुरोहित असं भाजपच्या खासदाराचं नाव आहे
ओडिसाचे.
ओडिसाचे ते खासदार आहेत, ओडिसाचे खासदार आहेत.
लोकसभेमध्ये.
आता असं आहे, ज्याला जे काही बोलायचं असते ते बोलतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते. शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा कोणीही जगात दुसरा नाही. आणि हे जर तो बोलला असेल संबंधित खासदार, तर ते मोदीजींना सुद्धा पटलेलं नाही. कारण मोदीजींनी कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत केली नाही. पण त्यांच्या पक्षात असे काही अर्ध्या हळकुंडानं, आता तो टी राजा तो तिकडून आला आणि कबर काढतो म्हणते, तुझ्यात हिंमत आहे तर तू सबर हो ना सर्वात. ज्याला औरंगजेबाची कबर काढायची आहे ना, त्याच्या हातात कुदळ फावलं द्या आणि त्याला म्हणा तू सर्वात सबर हो. कशाला तू सर्वसामान्य हिंदू मुसलमानांच्या पोराला नादाला लावतोय? आमच्या महाराष्ट्रातलं वातावरण कशाला खराब करतोय? त्यामुळे अशा प्रकारची लोक फक्त आणि फक्त काहीतरी लक्ष विचलित करण्याकरता हे करतात. नरेंद्र मोदीजींनी स्वतः कधी स्वतः शिवरायांची तुलना स्वतःसोबत केली नाही, पण अशी तुलना जर कोणी केलं असेल तर तो महामूर्ख आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांकडनं अशी सातत्याने वक्तव्य केली जातात आहे.
राज्यातला कायदा व सुव्यवस्था जो उत्पन्न झालाय.
छत्रपती शिवाजी महाराजांसोबत नरेंद्र मोदींची तुलना ही काय आत्ताची नाहीये, परंतु अनेक वक्तव्य भाजपच्या नेत्यांकडनं होतात, त्यांच्या बॅनरबाजी पोस्टरबाजींमधनं होतात आहे. एखादा नवीन इतिहास भाजपकडनं बनवू पाहतोय का असा प्रश्न निर्माण होतो.
तो प्रश्न तुम्ही भाजपलाच विचारा.
सोबत आहात त्यांच्या.
साहेब, हा.
मी सोबत आहात त्यांच्या आता.
सोबत असलं म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं असं नाही ना.
कायदा व
उद्या भाजप माझा मित्र पक्ष आहे, तर त्यांनी एखादं वक्तव्य केलं तर मी फक्त माझं मत मांडू शकतो.
राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे आणि हे सरकार हे संपूर्ण हाताळण्यात अपयशी ठरलेलं आहे. मस्साजोगचं प्रकरण असेल, नागपूरची दंगल असेल, तुमचं मत काय आहे?
मी बोललो, मी स्वतः बोललो.
गृह गृह खातं अपयशी ठरलंय या सगळ्या गोष्टी.
मी <coughs> कुठल्या खात्याचं अपयश आहे असं मी म्हणणार नाही. आणि हे बघा, सरकारच्या काळामध्ये अनेक काळात अशा घटना आहेत की अनेक काळात अशा दंगली घडल्या, पण दंगली घडल्यानंतर सुद्धा अशा दंगली परत घडू नये याची जबाबदारी घेणं हे सरकारचं काम असतं. तुम्ही जे मुद्दे मांडलेत ते अगोदरच मी बोललेलो आहे. महाराष्ट्राचे मूळ मुद्दे हे वेगळे आहेत. महाराष्ट्राचा सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याच्या बाबतीतला, आणि दुर्दैवानं पंधरा दिवसांपासून शेतकऱ्याची चर्चा सदनामध्ये होत नाही, याचा मला अत्यंत मनापासून एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून खेद वाटतो.
काल संजय राऊत यांनी सांगितलंय की सात ते आठ मंत्री आहेत सरकारचे ज्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही आणि त्यांची विकेट पडणार आहे येत्या सहा महिन्यांमध्ये.
कोणी म्हटलं असं?
संजय राऊतांनी.
ते संजय राऊतांना माहीत. आता काल सुप्रियाताईंनी एक सांगितलं, संजय राऊतांनी आठ सांगितले, आणखी कोणी दहा सांगेल. ठीक आहे, आता काय बोलणार?